धर्मवीर आनंद दिघे यांची परंपरा कायम राखत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली यंदाही शिवसेना ठाणे जिल्ह्याच्या वतीनं श्री गणेश दर्शन स्पर्धा 2024 आयोजित केली असल्याचं शिवसेना ठाणे जिल्हा प्रमुख तथा खासदार नरेश म्हस्के यांनी नमूद केलं. धर्मवीर आनंद दिघे यांनी सुरू केलेल्या या अभिनव स्पर्धेचं 32वं वर्ष असून त्यांच्यानंतर विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ही परंपरा आज तागायत अखंडित चालू ठेवली आहे. सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करणाऱ्या मंडळांच्या उत्साहाला विधायक वळण मिळावं आणि त्यातून समाज प्रबोधनाचे, हिंदुत्वाचे आणि राष्ट्रीयत्वाच्या भावना वाढीस लागाव्यात या हेतूनच या स्पर्धेचं आयोजन गेली 31 वर्ष केलं जात आहे. स्पर्धेतील विजेत्यांना देण्यात येणाऱ्या पारितोषिकाच्या माध्यमातून मंडळांना हातभार लावण्याचा उदात्त हेतू असून यंदा या स्पर्धेसाठी भरघोस पारितोषिकं ठेवण्यात आली आहेत. भरघोस रकमेची पारितोषिकं देणारी ही महाराष्ट्रातील पहिली स्पर्धा आहे, असंही म्हस्के यांनी नमूद केलं. श्री गणेश दर्शन स्पर्धा ठाणे जिल्ह्यापुरतीच मर्यादित आहे. या स्पर्धेत ठाणे शहरासाठी प्रथम पारितोषिक 1 लाख, द्वितीय, तृतीय 75,000, 50,000, चतुर्थ पारितोषिक 25,500, पाचवं पारितोषिक 21,000, 6 ते 10पर्यंत पारितोषिकं 15,000ची पारितोषिकं स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात येणार आहे. तर 3 विशेष पारितोषिकं असून त्यांना 10,000 आणि स्मृतिचिन्ह, उत्कृष्ट गणेशोत्सव मंडळाला 10,000 रुपये आणि स्मृतिचिन्ह, उत्कृष्ट मूर्तिकार 2 10,000 आणि स्मृतिचिन्ह, तर उत्तेजनार्थ पारितोषिकं 15 असून रुपये 10,000 आणि स्मृतिचिन्ह ठेवण्यात आली आहेत. तर आदर्श विसर्जन मिरवणूक काढणाऱ्या मंडळाला 21,000 आणि स्मृतिचिन्ह आणि उत्कृष्ट सजावटकारास 10,000 रुपये स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात येईल. कल्याण शहर प्रथम पारितोषिक 25,000, द्वितीय पारितोषिक 21,000, तृतीय पारितोषिक 15,000, उत्तेजनार्थ 10,000 आणि स्मृतिचिन्ह ठेवण्यात आलं आहे. उत्कृष्ट मूर्तीसाठी प्रथम पारितोषिक 11,000, द्वितीय 7,500, तृतीय 5,000 आणि स्मृतिचिन्ह, उत्तेजनार्थ पारितोषिक आणि 5,000 रुपये आणि स्मृतिचिन्ह ठेवण्यात आले. स्पर्धेसाठी नियम आणि अटी लागू असून धर्मोदय आयुक्त कचेरीत दिनांक 31 ऑगस्टपर्यंत नोंदणी केलेली सार्वजनिक गणेशोत्सव मंडळं या स्पर्धेत भाग घेऊ शकतील. ठाणे जिल्ह्यातीलच गणेशोत्सव मंडळं असली पाहिजेत. देखाव्यातून हिंदुत्व, राष्ट्रीयत्व आणि सामाजिक बांधिलकीची जाणीव या गोष्टी प्रामुख्यानं पाहिल्या जातील. अनंत चतुर्दशीला विसर्जन होणाऱ्या सार्वजनिक गणेशोत्सवांना या स्पर्धेत भाग घेता येईल. परीक्षकांनी दिलेला निर्णय अंतिम मानला जाईल आणि तो सर्वांवर बंधनकारक राहील. मंडळाची सजावट प्रथम दिवसापासूनच परिपूर्ण असली पाहिजे. परीक्षक मंडळ प्रथम दिवसापासूनच सर्वेक्षण करणार आहेत. तसंच प्रत्येक मंडळानं त्यांच्या उत्सवाच्या ठिकाणी आणि प्रवेशद्वारावर स्पर्धेचा फलक लावणं अनिवार्य आहे. सर्व नियम अटी मान्य आहेत असं गृहीत धरूनच मंडळाचे प्रवेश अर्ज स्वीकारले जातील. दिनांक 9 सप्टेंबर या कालावधीत आनंदाश्रम, टेंभीनाका आणि शिवसेना शाखा किसन नाकर नंबर 2 इथे उपलब्ध आहेत. तरी ठाणे जिल्ह्यातील सार्वजनिक गणेश मंडळांनी मोठ्या संख्येनं सहभागी होऊन या स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा असं आवाहन करण्यात आलंय.